भारताच्या उत्तर टोकाकडून दक्षिण टोकाकडे कोणत्याही बाह्य साहाय्याविना चौघा ज्येष्ठांनी सायकलबारी करीत ज्ञान की ज्योतमधून तंदुरुस्त भारत, नवीन शिक्षण धोरण याबाबत जागृती केली. काश्मीर ते कन्याकुमारी असा तीन हजार आठशे किलोमीटरचा सायकल प्रवास या चार ज्येष्ठांनी अवघ्या बत्तीस दिवसात पूर्ण केला. त्यांच्या या यशस्वी मोहिमेबद्दल पुण्यातील विविध संस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या अनुभव कथनाने उपस्थित भारावून गेले. पुण्यातील संजय कट्टी आणि मोनिश चक्रवर्ती तर डेहराडूनचे अनुभवी जोडपे विश्व धीमान आणि कमलजीत सिंग यांनी हा महत्त्वाकांक्षी आणि आव्हानात्मक स्वयंसमर्थित अशी ही सायकलिंग मोहीम श्रीनगर ते कन्याकुमारी यशस्वीपणे पूर्ण केली. हाबिन्सन Personality and Entrepreneur School, Savitribai Phule Pune विद्यापीठाचे रिसर्च पार्क फाउंडेशन, पुणे विद्यार्थी गृह आणि यंग सिनियर्स या संस्थांच्या वतीने पुण्यातील सायकलस्वार संजय कट्टी, मोनिश चक्रवर्ती यांचा सत्कार करण्यात आला. पुणे विद्यार्थी गृहाच्या महाराष्ट्र विद्यालयात झालेल्या कार्यक्रमावेळी पुणे विद्यार्थी गृहाचे कार्याध्यक्ष राजेंद्र बोऱ्हाडे, संचालक सुनील रेडेकर, हाबिसन्सचे संस्थापक अदनान सिद्दीकी, यंग सिनियर्सचे भुवनेश कुलकर्णी आदी उपस्थित होते.